दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज भाऊबीज आहे आणि आमच्या लाडक्या बाईंनी भाऊबीज साजरी केली आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीज आणि दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि लाडके भाऊ पण आहेत लाडक्या भावांना पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा ही दिवाळी सर्वांना सुखाची समृद्धीची आनंदाची आणि आरोग्यदायी जावं याच्या मनापासून शुभेच्छा आपण इकडे जेव्हा दिवाळी साजरी करतोय सण उत्सव आपले साजरे करतोय आणि काही ठिकाणी थोडं कुडाचं थो दुःखाचं सावट आहे परंतु त्या शेतकऱ्यांना माळी झाल्यानं देखील आपण वाऱ्यावर सोडलेले आणि त्या पाठीशी देखील आपलं सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं राहिलं आणि म्हणून त्यांची आपण काळी होती नाही आणि म्हणून बळीराजाच्या घरी देखील आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य आणि समृद्धी नांदो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो तिथं खास करून हा जो काही डसर फेस्टिवल डैसर रिव्हर आपला रिवर फेस्टिवल आलेलं पाहिजे आणि खरं म्हणजे पाच वर्षापासून तुम्ही हा साजरा करता आणि आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही नदी नदीचं पुन्हा झालं पाहिजे आणि ते प्रदूषण होणार म्हणजे स्वच्छ पाणी वाहताना आपल्याला दिसलं पाहिजे ही आपली जी काय अपेक्षा आहे आणि यासाठी आपल्या शीतलताई म्हात्रे हा नैसर्ग रिव्हर फेस्टिवल आयोजित पाच वर्षापासून करतात मला वाटतं यावर्षी मला तुम्ही आता योग मिळालं आणि नदी प्रदूषण मुक्त करणं नदीचं शुद्धीकरण करणं नदी पुनर्जीवित करणं हे काळाची गरज आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील आणि म्हणून मी इथं आल्यानंतर मला समजलं की आपण एक एन्सटीब्यू सुरू केला आणि त्याबरोबर दुसऱ्या एन्सटीब्यूचं काम सुरू होणार आहे त्यामुळे पाहिजे अशा प्रकारचे आपली अपेक्षा आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मुंबई महापालिकेला सांगून एकशे एक एक ऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहे मला आठवतही कि कि नाही किती आपण मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात किती निर्णय आपण घेतले आणि त्यातला हा सगळ्यात महत्वाचा नदी प्रदूषण मुक्त करणं हा मोठ्या सगळ्यात काम होईल आणि म्हणून इथं पाच दिवस आहे चौदा दिवस आहे अगदी भक्ती गीतापासून क्लासिकल संगीतापर्यंत सगळे मेजवानी या ठिकाणी हे पर्वणी आहे आणि म्हणून आपला सांस्कृतिक जो काही ठेवा आपली संस्कृती आहे आपली परंपरा आहे ती आपण पुढे लिहिण्याचं काम करतोय सगळ्यांनी मला आठवत आहे की मी मुख्यमंत्री दोन हजार बावीसला झालो त्यावेळी सगळे सण उत्सव बंद होते एकही एक सण सुरू नव्हता पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला सण आला गोविंदाचा मी गोविंदाचे निर्बंध हटवून टाकले माझी मन मोकळेपणाने गोविंदा सुरू झाला गणपती उत्सव सुरू झाला नवरात्री झाला दसरा दिवाळी आणि मग गोविड खडून गेला आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हे चांगलं काम आहे नदी प्रदूषण मुक्त करणं आणि नदीकडचं सगळं सुशोभीकरण करणं आणि मला तो उद्यानचं प्रदार हे उद्यान सायक्लिंग ट्रॅक आहे आणि साबरमतीच्या धर्तीवर जर या ठिकाणी खरोखर नियोजन आपलं असलं तर मी आपल्याला सांगतो या रिवर साठी विकासासाठी पैसे कमी पडू दिले जाणार नाही शेवटी अनेक नद्या आपण प्रदूषण मुक्त करतोय महाराष्ट्रामध्ये आपण हे भूमिका घेतलेली आहे अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी आपण घेतलेला जो काही एक फेस्टिवलचं त्याला स्वरूप तर आलंय फेस्टिवल काय मोठा मोठा फेस्टिवल झालेलं दिसत तिकडे नजर ना पोहोचत नाही तिथपर्यंत लोक या नैसर्गिक रिव्हर फेस्टिवलचा आनंद लुटत आहे आणि खऱ्या अर्थाने हे चळवळ निर्माण झाली पाहिजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे एवढ्या लोकांचे जर हात लागले तर बघता बघता नदी प्रदूषण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं आणि डीप क्लीन ड्राईव्ह या नदीचं देखील आपल्याला करावं लागेल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या नदीचं मूळ रूप प्राप्त करा होईल आणि लोकांना चौपाटी सर्व असा आनंद घेता येईल मध्ये काय होत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोय फेस्टिवल म्हणजे चांगल्या हेतू मुळे आपण हा फेस्टिवल सुरू केला आहे आणि बघता बघता आपल्याला दिवस बंग प्राप्त झालेला आहे अंगा प्रकाश सुरू केला आहे लोकसेवेच्या जनसेवेच्या माध्यमातून निवडणूक काढला आणि म्हणून त्यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो लाडकेबाई आले होते लाडकी बहिणी योजना आपण सुरू केली काही लोक तेव्हाही अफवा पसरवत होते बंद व्हावे म्हणून प्रयत्न करत होते आता ही अफवा पसरवत आहे ही लाडकीबाई योजना बंद होणार पण तुम्हाला मी सांगतो तुम्ही मला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणी हो ओळख दिलेली आहे त्यामुळे <ड़ करेख> सगळ्या कलावंतांच मनापासून अभिनंदन आणि मनापासून काही तुम्हाला शुभेच्छा आपले नायिक आणि सगळ्यांच्या मनापासून मनापासून मी अभिनंदन करतो सगळ्यांचं एवढी गर्दी झालेली आहे त्यामुळे तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा दिवाळीच खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र